स्वामी कृपा लाईफ चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. महाशिवरात्रीच्या या पवित्र पर्वानिमित्त तुम्ही श्रवण करत आहात श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा मराठी कथा स्वरूपामध्ये. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून पुढील अध्यायाचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. श्री गणेशाय नमः. श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा. या अध्यायाच्या पठन अथवा श्रवण केल्याने विवेक आणि सत्वगुण प्राप्त होईल आणि नकळत घडलेली पापकर्मे नष्ट होतील. या अध्यायामध्ये शिवरात्री महात्म्य वर्णन केलेले आहे. या अध्यायाच्या पठन किंवा श्रवण केल्याने भूतबाधेचा परिहार होतो, तसेच पापांचा नाश होतो. या अध्यायामध्ये आपण पाहाल, कोणी एका शिवभक्ताची निंदा करायची म्हणून जर कोणी टीका करताना जरी शिवनाम घेतले तरीही त्या व्यंगपूर्ण घेतलेल्या नावाने सुद्धा त्याचे सर्व दोष नष्ट होतात. असा हा शिवनामाचा महिमा आपण या अध्यायामध्ये पाहूयात. सूतजी पुढील कथा सांगू लागले. विंध्य पर्वतामध्ये एक अतिशय हिंसक आणि निर्दयी असा एक व्याध राहत असे. व्याध म्हणजे शिकारी. पशुपक्ष्यांची शिकार करणं हा त्याचा धंदा. एके दिवशी नेहमीप्रमाणे तो आपल्या नित्यकर्मासाठी शिकारीसाठी जंगलामध्ये चालला होता. जंगलात जात असताना वाटेने त्याला एक भगवान शिवांचे मंदिर दिसले. तो दिवस होता शिवरात्रीचा पर्वकाळ. त्यामुळे सगळीकडे भक्तांची मांदियाळी होती. सगळीकडे शिवनामाचा गजर चालू होता. शिवभक्त शिवलिंगाची मनोभावे पूजा करीत होते. रुद्रघोष अखंड चालू होता. अखंड अभिषेकाची धार शिवलिंगावरती होती. असे हे सुशोभित आणि मंगलमय वातावरण होतं. तो शिकारी त्या ठिकाणी आला. त्याने ते सर्व वातावरण पाहिलं, परंतु चेष्टेमध्ये त्याने त्या वातावरणाची टिंगल केली आणि मग शिव हर हर असं म्हणून पुढे तो जंगलामध्ये गेला. तो दाट जंगलामध्ये शिरला, मात्र संध्याकाळपर्यंत त्याला कोणत्याही प्राण्याची शिकार मिळाली नाही. सूर्यास्तानंतर तो फिरत फिरत एका सरोवराच्या काठी आला. त्या ठिकाणी एक बेलाचे वृक्ष होते. शिकारीसाठी ही जागा योग्य आहे असे मनात आणून तो त्या वृक्षावरती चढला आणि मग धनुष्यबाण ओढून आपल्या सावजाची शिकारीची वाट पाहू लागला. परंतु त्याच्या डोळ्यापुढं बेलाच्या काही फांद्या येत होत्या आणि मग त्याने त्या बेलाच्या फांद्या, बेलाची पानं खाली तोडून टाकायला सुरुवात केली.
त्याला त्यावेळेस माहीत नव्हते खाली एक शिवलिंग आहे आणि आपण तोडलेली पाने ही त्या शिवलिंगावर पडत आहेत. अशा प्रकारे नकळत त्याच्याकडून त्या पर्वणीच्या वेळी पर्वकाळामध्ये शिवपूजा होऊ लागली आणि चेष्टेमध्ये त्याला हर हर म्हणायची सवय लागली. हा सुद्धा शिवनामाचा जप होऊ लागला. रात्रीचा एक प्रहर उलटून गेला. नित्यप्रमाणे त्या सरोवराच्या काठी पाणी पिण्यासाठी एक सुकुमार हरिणी आली. तिला दुरूनच दिसलं की साक्षात मृत्यू आपली वाट पाहत आहे. त्या व्याधाला बघताच ती मनुष्यवाणीने म्हणाली, हे व्याधा, मी गर्भिणी आहे आणि माझ्यासारख्या गर्भिणीची हत्या करून माझ्या उदरातील निष्पाप त्या कोवळ्या जीवाचा वध करून तू दोष घेऊ नकोस. एका ब्राह्मणाच्या वधाचा दोष गोहत्याच्या इतका असतो. त्या शंभर ब्राह्मणाच्या वधाचे पातक म्हणजे स्त्रीवधा इतके असते आणि शंभर स्त्रियांच्या हत्येचे पातक गुरुहत्याच्या पातकापेक्षा शतपट असते. त्यामुळे अपराध नसताना तू मला मारू नकोस. मनुष्यवाणीने बोलणाऱ्या त्या हरिणीला पाहून व्याधाला आश्चर्य वाटले. तो तिला म्हणाला, तू बोलतीयस ते खरंय, पण माझ्यावर माझ्या कुटुंबाची जबाबदारी आहे. पण मला एक आश्चर्य वाटते, तू मनुष्याप्रमाणे कशी काय बोलू शकतेस? तू पूर्वी कोण होतीस? तुला हे सर्व ज्ञान कोठून मिळाले? मला ते सांग. आणि मग हरिणीने तिची पूर्वकथा त्याला सांगायला सुरुवात केली. ती म्हणाली, पूर्वी जे काही समुद्रमंथन झालं त्या समुद्रमंथनामधून जी चौदा रत्ने निघाली त्या रत्नांपैकी मी एक रत्न रंभा. माझ्या रूपावर देव ऋषी अनुरक्त झाले. त्यांचे मनोरंजन करणे हे माझे काम. स्वर्गातील त्या दिव्य भोगांना भोगून मी उन्मत्त झाले. शिवभजन शिवपूजा सोडून मी इतर जे काही पापकर्म आहेत त्याच्याकडे वळली. अमृतपान सोडला आणि मद्यपान करू लागले. देवांचा संग सोडून हिरण्य नावाच्या एका दैत्याबरोबर राहू लागले. एकदा तो दैत्य मृगेसाठी दूरवर अरण्यात गेला. मला वाटले की शिवांना एकदा भेटून यावं, त्यांचं दर्शन घ्यावं, यासाठी मी कैलासावर गेले. मला पाहताच भगवान शिव क्रोधित झाले. माझ्याकडून घडलेल्या अपराधाबद्दल त्यांनी मला श्राप दिला. तू अत्यंत पापिनी आहेस आणि म्हणून मृत्यूलोकामध्ये तू हरिणी म्हणून जन्म घेशील. तुझ्या सख्यांना सुद्धा हाच जन्म मिळेल आणि हिरण्य राक्षस मृग बनून तुमचा सगळ्यांचा पती होईल. ही शापवाणी ऐकून मी भयभीत झाले. भगवान शिवांची विनवणी करू लागले, उशाप देण्याची विनंती करू लागले. तेव्हा त्या दयाळू शिवांनी मला उशाप दिला. ते म्हणाले, बारा वर्ष पूर्ण झाल्यावर तुम्ही तात्काळ माझ्या चरणी या. त्याप्रमाणे मला या मृगयोनीत जन्म मिळाला अन मी आता गर्भिणी आहे. माझा प्रसूतिकाळ जवळ आला आहे. तेव्हा मी माझ्या ठिकाणी जाते, माझ्या मुलाला जन्म देते. त्यानंतर तू माझे प्राण घे. व्याध म्हणाला, ठीक आहे, परंतु तुझ्या बोलण्यावर माझा विश्वास नाही. खोटे बोलून आपला जीव वाचवावा हे प्राण्यांना सुद्धा कळते. तेव्हा तू महापापांचे उच्चारण करून शपथ घे, तेव्हाच तुला इथून मी जाऊ देईल. तेव्हा हरिणी म्हणाली, हे व्याधा, मी जर इथं परत नाही आले तर सृष्टीतील सर्व पापे, सर्व महापापे मला लागोत आणि मी जर खोटं बोलले तर शिवपूजेचा अपहार केला याचं पातकसुद्धा मला लागो. तिचे ते बोलणे, तिचा निर्धार आणि शपथ ऐकून व्याधाने तिला जाऊ दिलं आणि तो म्हणाला, हे पतिव्रते, तू जा, मात्र रात्र संपताना नक्की परत ये. त्या हरिणीने तू पुण्यवान होऊन शिवपदाला जाशील असा आशीर्वाद देऊन पाणी पिऊन ती पुन्हा घरी गेली. व्याध पुन्हा ती बेलाची पानं तोडून खाली टाकू लागला. दोन प्रहर रात्र सरली आणि दुसरी पूजा झाली. व्याधाचे सात जन्मीचे अर्धे पाप जवळजवळ जळून गेले. व्याध शिवस्मरण करीत होता. त्याची त्याला आता गोडी लागली होती. हरिणीच्या मुखातून ते निरूपण ऐकून त्याला जागरणही झाले होते. दुसरं प्रहर झालं आणि दुसरी हरिणी तेथे आली. ती पाणी पिऊ लागली. तिला पाहून व्याधाने पुन्हा धनुष्यबाण सज्ज केला. व्याधाचा तो बाण पाहून हरिणी म्हणाली, व्याधा, माझ्यावर दया कर. पतीला भेटायची मला ओढ लागली आहे. ती माझी इच्छा पूर्ण होऊ दे. मी पुन्हा परत येईल. तिचंही मनुष्यवाणीतून बोलणं ऐकून व्याधाला नवल वाटले. व्याधाने तिलाही सांगितले, ठीक आहे, तू शपथ घेऊन जा, तरच मी तुला जाऊ देईल. तेव्हा त्या हरिणीने विविध पापांचे उच्चारण केले आणि मी जर तुझ्या वचनाला मोडले तर ही सर्व पापे मला लागोत असे बोलून ती हरिणी त्या ठिकाणी निघून गेली. रात्र सरत होती. व्याधाला आता शिवनामाची फार गोडी लागली होती.
त्याचा कंठ दाटून आला. डोळ्यांतून अश्रू ओघळू लागले. बेलाचे पानं खोडून तो खाली टाकत होता. शिवपूजन घडतच होते. रात्रीचे चार प्रहर शिवजागर झाला. रात्र संपली. अरुणोदय झाला. एवढ्यात दुसरी हरिणी तेथे आली. आपण आता हिला तरी मारावे तसा विचार त्याच्या मनामध्ये आला. तोच ती हरिणीसुद्धा मनुष्यवाणीने बोलू लागली, हे व्याधा, तू मला मारू नकोस. घरी माझे बाळ आहे. मी त्याला स्तनपान देऊन परत येते. व्याधाने तिलाही तू काहीतरी शपथ घेऊन जा असे म्हटले. तेव्हा त्या हरिणीने अनेक महापापांचे उच्चारण केले आणि मी जर वचन मोडले तर ही सर्व महापापे मला लागोत, या सर्वांचं पातक माझ्या माथी पडो असं सांगून ती निघून गेली. पुढं त्या हरिणींपैकी पहिली हरिणी प्रसूत झाली. दुसरीने पतीची भेट घेतली. मग हरिण आणि तीन हरिणी आणि त्यांचे पाडचे व्याधाकडे आले. प्रत्येकजण व्याधाला आधी माझी शिकार कर असे म्हणू लागले. त्यांचे ते परस्परांवरील प्रेम पाहून त्यामागची भावना व्याधाच्या अंतःकरणात करुणा उत्पन्न करून गेली. तो झाडावरून उतरून खाली आला आणि हरिणांच्या पाया पडला. तो म्हणाला, तुमच्या मुखातून निरूपण ऐकून माझे जीवन पावन झाले. आता तुम्हीच माझे माता पिता आणि गुरु आहात. शिवपदी पोहोचण्याची मला ओढ लागली आहे. असे म्हणता क्षणी आकाशातून विमान आले. त्यात पंचवदन, दशभुज, व्याघ्रांबर नेसलेली तेजपुंज शिवगण बसलेले होते. किन्नर वाद्य वाजवीत होते. विद्याधर गाणी गात होते. देव वर्षाव करू लागले. हरिणांचे दिव्य शरीर झाले. व्याध नमस्कार करीत शिव हर हर मंत्र म्हणू लागले. त्यांचा देह दिव्य शिवगणांसारखा झाला. हरिणांसह ते विमानामध्ये बसले. देव त्या व्याधाची प्रशंसा करू लागले. व्याध शिवपदी पोहोचला आणि मृगांना तारामंडळामध्ये स्थान मिळाले. भगवान व्यासांनी लिंगपुराणामध्ये जे वर्णन केलं त्याचंच हे प्राकृत वर्णन. शिवलीलामृतातील दुसरा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. नकळत जर देवपूजा घडली तर त्याचं पुण्यफळ कसं मिळतं याची आपल्याला या अध्यायामधून जाणीव झालीच असेल. अशीच दिव्य कथा आपल्याला पुढीलही अध्यायामध्ये पाहायला मिळणार आहे. तेव्हा तो पुढील अध्याय पाहायला विसरू नका आपल्या स्वामी कृपा लाईव्ह चॅनलवरती. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त आपल्या शिवभक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. नमः पार्वती पते, हर हर महादेव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.